कोल्हापूर जिल्हा कागल तालुक्यातील बाचणी येथे लुंबिनी बुद्धविहारामध्ये दहा दिवसाचे महिला शिबिर संपन्न झाले. रोज सकाळ, दुपार, संध्याकाळ पंचशील, त्रिशरण, बुद्धवंदना कार्यक्रम झाले. समारोप समारंभामध्ये विविध मान्यवरांच्या हस्ते शिबिरामध्ये भाग घेतलेल्या महिलांचा सत्कार करण्यात आला. यावेळी S P Dikshit, Tanaji Bhosale, Bhikaji Kamble, M M Kamble उपस्थित होते. प्रास्ताविक राजन वर्धन यांनी केले.
आम्ही दहा दिवसाचं शिबिर इथं आयोजित केल्यानंतर येत राहिलो. तीन ते पाच हे टायमिंग आमचं शिबिराचं होतं. मग त्या टायमिंगमध्ये आम्हाला शिबिराची माहिती दिली वैशाली मॅडम यांना. यांनी आम्हाला माहिती चांगल्या प्रकारे दिली. धम्म काय हा समजावून आम्हाला सांगितलं त्यांनी. बौद्ध धम्म धम्म त्यांनी चांगल्या प्रकारे आम्हाला सांगाय स धम्म विज्ञानवादी हे समजून त्यांनी कशा साध्या सोप्या पद्धतीत आम्हाला सांगितलं. त्याचं पौर्णिमेचं उदाहरण असेल म्हणा, आपले आठवड्याचं वगैरे वार, महत्त्व पौर्णिमेचं, रमाईनं कसा त्याग केला, बाबासाहेबांनी कसा त्याग करून कसे घडले, आपण आपल्या जीवनात त्याचा उपयोग त्यांच्या मार्गाने जाऊन कसा घडवला पाहिजे, आपलं पण जीवन तसं सहकारी सहकार्य हे म आपण काय शिकलो त्यातून हे सांगितलं त्यांनी.
या शिबिरामध्ये सहभागी होऊन मला खूप समाधान वाटतं आहे. मॅडमने आम्हाला खूप छान शिकवलं. म्हणजे बाबासाहेबांच्या विषयी त्यांच्या चरि त्यांचे चरित्र रमाईंचं असेल, बाबासाहेबांचं असेल, खूप त्यांनी आम्हाला समजेल असं भाषेत, म्हणजे त्यांनी चांगलं योगदान आम्हाला केलेलं आहे मॅडमनी. तीन ते पाच मॅडम आम्हाला म्हणजे हे चरित्र त्यांचे सांगत होते. आलेल्या पंचशील, त्रिशील त्रिश हे मॅडम घेत होत्या.
सर्वांना सविनय जय भीम. आज आपण बाचणी लुंबिनी विहार येथे सर्व सर्वजण दहा दिवसीय उपासिका शिबिराच्या सांगता समारंभासाठी एकत्र आलेलो आहोत. तर या शिबिरात शिबिराचं आयोजन आम्ही महिलांनी, बौद्ध महिला समाजातील सगळ्या एकत्र येऊन आयोजन केलं होतं आणि त्यासाठी आम्ही दहा दिवस सर्व महिला उपासिका म्हणून इथं द विहारामध्ये उपस्थित राहत होतो. आम्हाला उपासिका के शिबिराचं मार्गदर्शन करण्यासाठी मा माननीय केंद्रीय शिक्षिका वैशाली भोसले मॅडम लाभलेल्या होत्या. त्यांनी आम्हाला अतिशय योग्य पद्धतीनं व स्पष्ट आणि शांत शांत पणे बौद्ध धम्म काय आहे, तथागतांचं तथागतांना त्यांनी त्यांचं जीवन आपल्या कसं व्यतीत केलं, त्यानंतर बाबासाहेबांचं जीवनचरित्र, त्यानंतर रमाईचा त्याग, या सर्वच घटकांचा किंवा ज्या घटना घटनानुक्रम घटना घडलेल्या आहेत धम्मामध्ये त्या सगळ्यांचा ओळख विचार आम्हाला दिला. ओळख.
आज बाचणी तालुका कागल येथील लुंबिनी बुद्धविहारामध्ये भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने आयोजित महिला उपासिका शिबिराची शिबिराचा सांगता समारंभ येथे पार पडतोय. या शिबिरासाठी सहभागी झालेल्या सर्व उपासिकांचं मनापासून धन्यवाद. त्याचबरोबर या शिबिराच्या सांगता समारोहासाठी भारतीय बौद्ध महासभेचे माजी जिल्हाध्यक्ष व राज्याचे राज्य कार्यकारिणी सदस्य दीक्षित सर, त्याचबरोबर कागल तालुका अध्यक्ष तानाजी भोसले सर, केंद्रीय शिक्षिका वैशाली भोसलेताई, त्याचबरोबर कागल तालुका भारतीय बौद्ध महासभेच्या अध्यक्षा अनिता वर्धन, याचबरोबर सर्व भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा आणि तालुक्याचे सर्व पदाधिकारी या सर्वांनी या शिबिराच्या पूर्ततेसाठी योगदान दिलं. त्या सर्वांचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि आभार मानतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने लुंबिनी बुद्ध विहार, कागल तालुका, बाचणी येथे महिला उपासिका शिबिर गेले दहा दिवस चालले होते. खरोखर चांगल्या पद्धतीने हे शिबिर संपन्न झाले. या शिबिरासाठी बाचणी येथील महिला उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या कार्यक्रमासाठी वर्धन सर व मॅडम यांचे अतुल्य असे योगदान लाभले व संस्थेच्या माध्यमातून ज्या बावीस प्रकारचे शिबिर जे होतात ते शिबिर तालुका अध्यक्ष या नात्याने आम्ही कागल तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीने घेत आहोत. जय भीम, नमो बुद्धाय.